एकट, एकट! पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकरांचा! पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकरांचा!
कुठूनही घुसा पण मुंबईत दिसा, धनगर समाजाचे नेते दिपकभाऊ बोराडे यांच्या आवाहनाला लिंबागणेश पंचक्रोशीतील बांधवांचा प्रतिसाद. लिंबागणेश धनगर समाजाला अनुसूचित जमाती प्रवर्गाबरोबर नोकरी आणि शिक्षणात आरक्षण द्यावे या न्याय मागणी गेल्या कित्येक दशकांपासून धनगर समाज बांधव करत आहेत. इतर राज्यात धनगर समाजाला एस टी आरक्षणाचा लाभ देण्यात येतो, मात्र महाराष्ट्रात राज्यात धनगर आणि धनगर एकच असताना सरकारने आश्वासन देऊनही पाळले नाही. आरक्षणाच्या मागणीसाठी धनगर समाज आक्रमक झाला असून धनगर समाजाचे नेते दिपकभाऊ बोराडे यांनी आज दिनांक वीस मंगळवार रोजी मुंबई येथे उद्या दिनांक एकवीस रोजी पासून आझाद मैदान मुंबई येथे सुरू होणाऱ्या आमरण उपोषणाला पाठिंबा देण्यासाठी मुंबईत दाखल व्हावे असे आवाहन केले असून या आवाहनाला प्रतिसाद देत बीड तालुक्यातील बालाघाटवरील लिंबागणेश पंचक्रोशीतील धनगर बांधवांनी कोणत्याही वाहनाने आणि कोणत्याही मार्गाने मुंबईत दाखल होण्याचा ठाम निर्धार केला आहे. यावेळी पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकरांचा विजय असो, मल्हारराव होळकरांचा विजय असो, दीपक भाऊ तुम आगे बढो, हम तुम्हारे साथ है, मल्हार बोलो मुंबई चलो, कुठूनही घुसा पण मुंबईत दिसा अशी घोषणाबाजी करण्यात आली. यावेळी कृष्णा पितळे, अमोल पितळे, बंडू ढगारे, अर्जुन पितळे, महावीर गिरे, अमोल गिरे, रामदास मुळे, संदीप मुळे, श्याम गिरे, बंकट लगास, दीपक गिरे, लहू गिरे, प्रमोद गिरे, शुभम कोकाटे, रोहित तागड, आबा रहिंजे, सर्जेराव मुळे, धनंजय मुळे, दिलीप तागड आदी धनगर समाज बांधव उपस्थित होते.
धनगर समाजाचे नेते दिपकभाऊ बोराडे यांनी जी हाक दिलेली आहे की दिनांक एकवीस जानेवारी रोजी कुठूनही घुसा परंतु मुंबईमध्ये दिसा, कारण की लोकशाही मार्गाने लढा लढत असताना सध्याच्या शासनानं त्यांना अटक करून लढा हा चिरडण्याचा प्रयत्न केलेला आहे. न्यायालयाने सुद्धा त्यांना अठ्ठावीस तारीख देऊन एक प्रकारे क्रूर चेष्टा केली आहे. त्यामुळं संतप्त झालेल्या दीपक भाऊंनी जो आवाहन केलेला आहे की सर्व धनगर समाज बांधवांनी, माझं असं म्हणणं आहे की केवळ धनगर समाज बांधव नाही, कारण की मराठा आरक्षण लढ्यामध्ये धनगर समाजाच्या लोकांनी मराठा समाजाला मोठ्या प्रमाणावर सहभाग दिलेला आहे. त्यामुळे एक मराठा सेवक या नात्यानं माझी अशी सर्व बंधूंना आव्हान आहे की ज्या ज्या ठिकाणी धनगर समाजाचे लोक येतील त्यांना अन्न पाणी, ज्याप्रमाणे जरांगे पाटलांनी आवाहन केलंय की त्यांना अन्न पाणी त्याचबरोबर घासातला घास द्या, कारण की हा लढा जो आहे गेल्या कित्येक दशकापासून लढा जो आहे आणि विशेष म्हणजे एस टी प्रवर्गातना धनगर समाजाची अंमलबजावणी हा लढा आहे. आरक्षण ऑलरेडी त्यांना मिळालेलं आहे. इतर राज्यामध्ये धनगर समाजाला एस टी प्रवर्गातना आरक्षण मिळतं, मग महाराष्ट्रामध्ये हा का नाही? त्यामुळे या सरकारनं जी फसवणूक चालली आहे आणि दीपक भाऊंचा लढा जो चिरडण्याचा प्रयत्न केलेला आहे, त्याचा सर्व आम्ही बांधव निषेध करत आहोत. आणि या ठिकाणी सर्व ठिकाणी आवाहन करत आहोत की प्रत्येक धनगर समाज बांधवांना कुठूनही घुसा, परंतु मुंबईमध्ये दिसा, या आव्हानाला प्रतिसाद देत सर्वांनी एकत्र जमायचंय असं मी आवाहन करतो.
धनगर समाजाला एस टी प्रवर्गातून आरक्षण मिळण्यासाठी गेल्या कित्येक दशकापासून धनगर समाज हा सरकारकडे एस टी प्रवर्गाची मागणी करत असून आता एकवीस तारखेला दीपक भाऊ बोराडे यांनी अ, आंदोलनात अ, ठरवलं होतं, परंतु तो आंदोलन चिरडून टाकण्याचं काम या सरकारने केलेलं आहे. त्याचा निषेध म्हणून आम्ही या ठिकाणी सर्व समाज बांधव जमा झालेलो आहेत आणि दीपक भाऊ बोराडे यांच्या म्हणण्यानुसार, यांच्या अ, आदेशानुसार आम्ही एकवीस तारखेला मुंबईला निघालेलो आहोत. सर्व धनगर समाज बांधवांना विनंती करतो महाराष्ट्रातील की त्यांनी दीपक भाऊच्या आदेशाप्रमाणे कुठूनही घुसा पण मुंबईत दिसा हा धनगर समाजाच्या अस्तित्वाचा लढा आहे. धनगर समाजाला आता नाही तर कधीच नाही असा खूप मोठा लढा असल्यामुळं सर्व समाज बांधवांना मी नम्र विनंती करतो आणि उद्याच्या एकवीस तारखेला धनगर समाजाचा एक अं, आरक्षणाचा लढा यशस्वी करण्यासाठी सर्व समाज बांधवांनी मुंबईच्या दिशेने रवाना व्हावं अशी नम्र विनंती करतो.